नमस्कार, MARATHWADA NEWS 11मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मला मारू नका रे, मी नाव सांगणार नाही, संतोष देशमुख करत होते याचना; सुरेश धस यांचा गौप्यस्फोट, त्यांना पाण्याऐवजी. संतोष देशमुखला सलग 4 तास मारहाण करण्यात आली. या दरम्यान तो सतत याचना विनंती करत होता, असा खुलासा भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. संतोष देशमुखला सलग 4 तास मारहाण करण्यात आली. या दरम्यान तो सतत याचना विनंती करत होता. मी तुमचं नाव कोणाला सांगणार नाही, मला मारू नका असंही तो सांगत होता. मला फक्त पाणी पाजा असंही म्हणत होता. पण त्यांनी त्याला पाण्याऐवजी दुसरंच काहीतरी पाजलं, ज्याचा मी उल्लेख करू शकत नाही, असा खुलासा भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. धाराशिवमधील आक्रोश मोर्चात ते बोलत होते. यावेळी त्यांनी पुन्हा एकदा आकाचा उल्लेख करत त्यांची कोठडीत रवानगी करण्याची मागणी केली आहे. धाय मोकलून रडत होता तो माणूस. त्याचे व्हिडिओ काढून दुसऱ्याला दाखवले जात होते. बघा आम्ही कसं मारत आहोत सांगत होते. समोरून आका फार चांगलं मारत आहात, अजून मारा असं सांगत होता, असंही सुरेश धस म्हणाले. तुम्ही आमच्या संतोषला 100 तोंडात मारून माघारी पाठवायचं ना. यातील घुले नावाचा आरोपी म्हणाला होता, संतोषने माझ्या 2 तोंडात मारले आहेत. त्याच्या अगोदर संतोषच्या तोंडात मारली असती, याचे कपडे काढून हिंडवेन असंही म्हटलं होतं. तुम्ही कपडे काढून धिंड काढायला हवी होती, पण अशा प्रकारे मारायला नको होतं. आम्ही धिंड काढली मान्य केलं असतं, पण तुमच्या मनगटात जोर आला आहे, पैसा जास्त झाला आहे, तुमच्या पैशाचा माज आला आहे. आम्ही तुमचा माज पाहिला असता आणि शांतपणे सहनही केला असता, पण तुम्ही आमच्या संतोषला अशा पद्धतीने मारलं, असा संताप सुरेश धस यांनी व्यक्त केला आहे. संतोष देशमुख प्रकरणातील सर्वात मोठी अपडेट, सर्व आरोपींवर मोक्का, ते 8 आरोपी कोण? पुढे ते म्हणाले, सोमनाथच्या बाबतीतही तेच घडलं आहे. एका अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आलं, पण सोमनाथच्या कुटुंबाने सेवेतून काढून टाकण्याची मागणी केली आहे. संतोषचं हसू पाहा ना, हा चेहरा पाहिल्यावर हा गुंड वाटतो का? तुम्ही त्याला कशा कशाने मारलं? इतकंही मारायला काय केलं होतं? फक्त खंडणीच्या आडवा आला होता आणि दलिताच्या पोराला मारलं म्हणून उभा राहिला होता. तो दलित समाजाचा पोरगा आहे, ज्याने शुक्रवारी फिर्याद दिली होती. फिर्याद घेऊ नका म्हणून ज्या माणसाचा फोन पोलीस स्टेशनला आला तो प्रमुख आरोपी झाला पाहिजे. हाच तो आका आहे. आकाचा आकाही बिनभाड्याच्या खोलीत गेला पाहिजे. यांना जरा गरम बराकीत जाऊ दे. बाहेर कितीही टुरटूर केली तरी आत गेल्यावर कळतं, ही पिलावळ बाहेर ठेवण्याच्या लायकीची नाही, असंही संतोष धस म्हणाले.